Maharashtra TV, आपल्या हक्काचा मीडिया.
भाऊबीजेआधी सर्व बहिणींच्या खात्यात पैसे होणार जमा. DevaBhauंची बहिणींना गॅरंटी. कोट्यवधी महिलांना या योजनेचा लाभ. सर्व बहिणींना योजनेचा लाभ मिळणार. फडणवीस. आतापर्यंत एक कोटी नव्वद लाख बहिणींना लाभ लाभ मिळालेला आहे. उर्वरित साठ लाख महिलांनाही याचा लाभ मिळणार असल्याची व भाऊबीजेची DevaBhauंची ही बहिणींना भेट असल्याची माहिती यात देण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेतील एकही भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही अशी खात्री DevaBhauंनी दिली आहे. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील एक कोटी नव्वद लाख बहिणींच्या खात्यात या योजनेचा लाभ देण्यात आलाय. उर्वरित साठ लाख महिलांना लवकरात लवकर हा लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे एकाही भगिनीला दिवाळीच्या भाऊबीजेच्या ओवाळणीपासून वंचित ठेवले जाणार नाही अशी ग्वाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. DevaBhauंच्या उपस्थितीत शिर्डी येथील महिला सशक्ती सशक्तीकरण मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. महिला सक्षमीकरणाचा ध्यास.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.